सर्वांना सुप्रभात. आज आपण श्री सूर्य कवच स्तोत्राचे पठन करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग श्री सूर्य कवच स्तोत्रम. ओम गणगणपतये नमः. याज्ञवल्क्युवाच शृणुष्व मुनिशार्दूलं सूर्यस्य कवचं शुभं शरीरारोग्यदं दिव्यं सर्वसौभाग्यदायकं दैदीप्यमानमुकुटं स्फुरन्मकरकुण्डलं ध्यात्वा सहस्रकिरणं स्तोत्रमेतदुदीरयेत्. शिरो मे भास्कर पातु ललाटं मे मितदिति नेत्रे दिनमणि पातु श्रवणे वासरेश्वर घ्राणं घर्मगृणे पातु वदनं वेदवाहन जिह्वा मे मारद पातु कंठं मे सुरवन्दित स्कन्दो प्रभाकर पातु वक्ष पातु जनप्रिया पातु पादो द्वादशात्मा सर्वांगं सकलेश्वर. सूर्यरक्षात्मकं स्तोत्रं लिखित्वा भुजपत्रके ददाति ये करे तस्य वशगा सर्वसिद्धय. सुस्नातो ये जपेत् सम्यग्योदिते स्वस्थमानसः स रोगमुक्तो दीर्घायु सुखं पुष्टिं च विन्दति. इति श्रीसूर्यकवचस्तोत्रं सम्पूर्णम्. ॐ सूर्याय नमः. ॐ मित्राय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ रवये नमः. ॐ खगाय नमः. ॐ पूष्णे नमः. ॐ मरीचये नमः. ॐ हिरण्यगर्भाय नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सवित्रे नमः. ॐ अर्काय नमः.